नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. एम सी सी आयचे प्रशांत गिरबाने सर आहेत आपल्यासोबत, जे डायरेक्टर जनरल आहेत. सर, असं आहे की जो इकॉनॉमिकल ग्रोथ डाऊन झाला होता, ग्रामीण भागातलं जे कन्झम्पशन डाऊन झालं होतं ते अर्बनमध्ये पण आलेलं होतं. सायक्लिकल आहे असं म्हणत होते, काही जण म्हणत होते हा सिस्टमॅटिक फेल्युअर आणि खूप मोठ्या रिफॉर्मची गरज आहे, पण तसा काही रिफॉर्म दिसला नाही अपार्ट फ्रॉम करदात्यांसाठीची मोठी सवलत.
बरोबर आहे. कसं आहे, या याला कसं पाहायला हवं, तुम्ही जो प्रश्न मांडला त्यावरती थोडंसं आपण भाष्य करूयात, त्यानंतर उत्तराकडे येऊयात. झालं काय, ग्रोथ यावर्षी आपल्याला एक्सपेक्टेड होती जवळपास सहा पॉईंट आठ टक्के वगैरे अशी ग्रोथ एक्सपेक्टेड होती. पहिल्या क्वार्टरमध्ये चांगली ग्रोथ आली, पण दुसऱ्या क्वार्टरमध्ये ती ग्रोथ कमी झाली, पाच पॉईंट दोन टक्क्यावरती आली होती. त्यामुळं कशामुळं कमी झाली तर कन्झम्पशन हे कमी झालं असं सांगितलं गेलं. जी डी पीचे चार भाग असतात ना, कन्झम्पशन आहे तुमचा भाग आहे, दुसरा एक जी इन्व्हेस्टमेंट आहे प्रायव्हेट सेक्टरची, गव्हर्नमेंटचं एक्सपेंडिचर आहे आणि नेट एक्सपोर्ट आहे. त्यात कन्झम्पशनला जर तुम्ही बळ दिलं तर तुमचा जी डी पी वाढेल. कन्झम्पशनला बळ कसं द्यायचं, लोकांच्या हातात जास्त पैसे हवेत तर ते जास्त कन्झ्युम करू शकतील. टॅक्स रेट कमी केल्यामुळं लोकांच्या हातामध्ये जास्त पैसा खेळेल, त्यामुळे ते खर्च करतील. आता एखाद्याकडे जर ऐंशी हजार रुपये जास्त असले, बारा लाखपर्यंत ज्याचं इन्कम आहे त्याच्याकडं, तर तो ऐंशी हजार जास्त जर खर्च केला त्यांनी तर जिथं कुठं खर्च करतोय तिथं रोजगार निर्मिती होतीये, त्यामुळे हे अर्थचक्र पॉझिटिव्हली चालू होईल, ह्यासाठी ही चांगलीच गोष्ट आहे.
राईट.
रिफॉर्म तुम्ही जो दुसरा भाग म्हणलात त्याचा त्याचा असं आहे की जा जितका जास्त कॅपिटल एक्सपेंडिचरवरती खर्च केला, before I come to policy, तितकं चांगलं. मागच्या वर्षी त्यांनी सांगितलं, म्हणजे या चालू वर्षी दहा पॉईंट एक लाख कोटी इतका खर्च होईल.
कॅपेक्स.
पुढल्या वर्षासाठी ते सांगतायत अकरा पॉईंट दोन एक लाख कोटी हा केपेक्सवरती खर्च होईल.
ओके.
ही वाढ ही चांगलीच गोष्ट आहे. मागच्या चार वर्षामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरवरचा खर्च हा पर्सेंटेज खर्च हा वाढत चालला आहे, ही चांगली गोष्ट आहे. तिसरा आणि शेवटचा मुद्दा तुम्ही म्हणलाय रिफॉर्म. रिफॉर्मचं असं आहे ना, budget is about income and expenditure, policy making happens actually through the parliament. त्यामुळे जे रिफॉर्म्स करायला हवेत ते पार्लमेंटच्या इतर सेशन्समध्ये व्हायला हवेत किंवा बजेट सेशनमध्ये होऊ शकतात आफ्टर the budget presentation. तर त्यामध्ये तुम्ही जर विचाराल तर ॲग्री रिफॉर्मचं बजेट आहेत ते व्हायला हवेत असं वाटतं. जे ईज ऑफ डुईंग बिझनेस आहे त्यामध्ये आणखी जास्त सुविधा वाढू शकतात, तर हे रिफॉर्म्स नक्कीच होऊ शकतात आणखी जास्त.
राईट. पण कॅपेक्स जरी आलं तरी एम्प्लॉयमेंट जनरेशन होत नाही असं आता जवळपास सर्वसाधारण धारणा झालेली आहे. अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये कदाचित ते होत असेल, पण प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट अजिबात होत नाही. त्या दृष्टीने काही तुम्हाला प्रयत्न दिसले?
हे तुम्ही खूप इंटरेस्टिंग सांगितलं, प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट कमी होते. कारण सध्याचं काय आहे, प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट कधी होते जेव्हा कॅपॅसिटी युटिलायझेशन फॅक्टरीचा ऐंशी टक्केपेक्षा जास्त होतं. सध्या seventy four to seventy seven percent आहे, त्यामुळे ते होत नाही आहे. पण कन्झम्पशन जसं वाढतं तसं प्रोडक्शन वाढायला हवं.
ओके.
प्रोडक्शन जसं वाढतं सेवन्टी सेवनपासून जर एटी पर्सेंटच्या पुढे जाईल तेव्हा नक्कीच इन्व्हेस्टमेंट वाढेल त्यामध्ये.
राईट. म्हणजे प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट वाढेल असं तुम्हाला वाटतं?
वाढेलच असं, कारण ना जसं कन्झम्पशन वाढेल तसं प्रोडक्शन वाढेल, प्रोडक्शन वाढेल तर कॅपॅसिटी युटिलायझेशन वाढेल, त्यामुळं नवीन इन्व्हेस्टमेंट वाढायला हवी.
राईट. Okay, fine. राईट. दोन तीन महत्त्वाचे चेंजेस मला जे दिसले ते म्हणजे इकॉनॉ तुमची जी लायबिलिटी होती न्यूक्लिअर पॉवरची ती जवळपास त्यांनी शंटेड आउट केली कम्प्लिटली. शंभरपेक्षा अधिकच्या ज्या खाजगी गुंतवणूकदारांसाठीच्या लायबिलिटीज होत्या त्याही काढल्या. तर हा एक मोठा पॉलिसी चेंज आहे असं म्हणता येणार नाही?
कसं आहे, तुम्ही इन्शुरन्स विषयी बोलताय, इन्शुरन्स सेक्टरमध्ये सेवन्टी फोर पर्सेंटपर्यंत जी होती लिमिट ती हंड्रेड पर्सेंटपर्यंत केली.
हं. हं.
ती खूप चांगली गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की इन्शुरन्स सेक्टर असं आहे ना, एक छोटासा उदाहरण देऊन आपण बोलूयात.
हं.
ज्याची एखाद्याचा पगार पंधरा वीस पंचवीस हजार रुपये असेल, त्याच्याकडे जर इन्शुरन्स नसेल तर हजार पन्नास हजाराचा खर्च येतो त्याला मेडिकल एक्सपेन्सचा, त्यामुळे त्याचं पूर्ण घर बसून जातं बिचाऱ्याचं.
हं. हं. हं.
तर इन्शुरन्स जर असेल तर चांगलं आहे. इन्शुरन्स असण्यासाठी इन्शुरन्सचं प्रीमियम कमी असायला हवं, प्रीमियम कमी असण्यासाठी कॉम्पिटिशन असायला हवी, कॉम्पिटिशन कमी असणार तर जास्तीत जास्त लोकांना अट्रॅक्ट करायला हवं, त्यासाठी त्या लिमिट वाढवायला हवी.
हं. हं.
तर Seventy फोरचं हंड्रेड पर्सेंट केल्यामुळं जास्त पार्टिसिपंट्स येतील, कॉम्पिटिशन वाढेल, प्रीमियम कमी होईल, जास्तीत जास्त लोक इन्शुरन्स घेतील.
Right. हं. राईट. ईज ऑफ डुईंग बिझनेसबद्दल आजही त्या बोलल्या. प्रिव्हियस अनुभव काय आहेत?
ईज ऑफ डुईंग बिझनेस हे कसं ना इंटरेस्टिंग, जितकं मिळालं ते मागे जेवढं होतं त्यापेक्षा जास्त होतं, पण जितकं हवं आहे त्यापेक्षा कमी आहे.
<laughs> इंटरेस्टिंग.
कारण कसं आहे तुम्हाला सांगतो, मागे तीन चार वर्षापूर्वी जे होतं त्यापेक्षा थोडं चांगलं म्हणायला हवं आता.
हं. हं. हं.
म्हणजे दर वर्षानुवर्ष प्रगती होतीये, चांगली आहे. इतकी पुरेशी आहे का नाही हेही प्रांजळपणे सांगायला हवं.
राईट.
इतकी पुरेशी नाही आहे प्रगती.
राईट.
तर ही अपेक्षा आहे की बरेच लॉज आणखी डिक्रिमिनलाइज करायला हवेत, किंवा इतके जे आपल्याला पेपर फायलिंग करायला लागतं.
आता डिक्रिमिनलाइज केले जवळपास एकशे एकोणीस ॲक्टमध्ये डिक्रिमिनलायझेशन केलं आहे.
बरोबर आहे तुमचं, त्यामुळेच सांगतोय जितकं दिलंय त्याविषयी थँकफुल आहे, पण आणखी बरंच काही हवं आहे हे सांगणं काम आहे आमचं.
फाईन. मी इकॉनॉमिकल सर्वेबद्दल विचारतो, पण आधी दहापैकी किती गुण द्याल आणि तेवढे का द्याल आणि जे देणार नाही ते का नाही देणार?
मी कसं आहे, काही ठिकाणी मी शिकवायला जातो तिथं मी गुण नक्की देतो. ज्या दिवशी मी प्रधानमंत्री किंवा राष्ट्रपती महोदय बनेन त्या दिवशी मी माननीय वित्तमंत्री महोदयांना नक्कीच गुण देऊ शकेन.
राईट.
तोपर्यंत मी इतकंच सांगेन की हे चांगलं बजेट आहे, त्याची तीन कारणं आहेत.
हं. हं. हं.
मागच्या न आकड्यांनी बोलूयात आपण.
हं.
मागच्या वर्षी म्हणजे या चालू वर्षी सत्तेचाळीस पॉईंट एक लाख कोटीचा खर्च होणार आहे, तो वाढून पन्नास पॉईंट सहा पाच लाख कोटीचा खर्च होणार आहे पहिला.
हं. हं.
दुसरं, यावर्षी चार पॉईंट आठ टक्के फिस्कल डेफिसिट किंवा वित्तीय तूट असणार आहे, ती कमी होऊन चार पॉईंट चार टक्के होणार आहे पुढल्या वर्षी, त्यामुळं चांगलं.
हं.
तिसरं, यावर्षी दहा पॉईंट एक लाख कोटी कॅपिटल एक्सपेंडिचरवरती खर्च होणार आहे, तो वाढून अकरा पॉईंट दोन एक लाख कोटी होणार आहे.
हं. हं.
या तीन गोष्टींमुळं मला हा बजेट चांगला वाटतो.
हं.
आणि चौथी आणि शेवटची गोष्ट जर ॲड करायची असेल तर लोकांच्या हातात जास्त पैसा खेळणार आहे, त्यामुळे जास्त खर्च होईल, कन्झम्पशन वाढल्यामुळे जी डी पी वाढेल. या चार गोष्टींमुळे मला हा बजेट चांगला वाटतो. या बजेटला जर पॉलिसी चेंजेस आणि रिफॉर्म्सची जर मदत मिळाली बजेटच्या सेशनमध्ये आणि त्यानंतरच्या सेशनमध्ये तर आणखी चांगलं होईल.
ओके. हं. आणि काय पॉलिसी रिफॉर्म्स तुम्ही बघता?
ते तीन चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हं.
ॲग्री रिफॉर्म्स हे खूप महत्त्वाचे आहे.
त्याला लगेच पंजाबमधनं विरोध होतो.
तर कसं आहे तुम्हाला सांगू काय, कुठल्याही सरकारनी कुठलीही पॉलिसी जर आणली तर काही ठिकाणावरून विरोध होणं हे साहजिक आहे.
Fine. So agri reform.
सरकारचं काम आहे, माझं का तुमचं काम प्रश्न विचारणं, माझं उत्तर देणं, त्यांचं काम करणं आहे.
So agri reform.
Agri reform. दुसरं, लेबर रिफॉर्म जे बोलले गेलेत, सांगितले गेलेत, ते कार्यान्वित करायला हवेत, ही त्यांना विनंती आहे आपल्याला.
Right. Second.
ही सेकंड. तिसरा, जो एन ई पी आहे तो कार्यान्वित करत प्रत्येक वेळी एन ई पीमध्ये काय चॅलेंजेस आहेत ते इन्कॉर्पोरेट करून त्याला रिफाईन करत जाणं, ह्या तीन जर गोष्टी झाल्या तर आपण बरंच पुढे जाऊ शकू. यासोबतच ईज ऑफ डुईंग बिझनेस ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, ही वन वन टाइम प्रोसेस नाही आहे.
Right.
ती कंटिन्युअस प्रोसेस करत गेलं तर नक्कीच आपल्याला रिफॉर्मची सुद्धा एक बळ मिळेल, एक टेलविंड मिळेल ही प्रोग्रेस करण्यासाठी.
Right. F I I आणि एफ डी आयबद्दल खूप बोललो, पण अमेरिकेचा डॉलर एवढा स्ट्रेंथन होत असताना आणि अमेरिकेमध्ये गुंतवणूक परत जात असताना ह्या बजेटकडे कसं बघायचं?
इंटरेस्टिंग आहे. कसं काही व्हेरिएबल ना हे आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत.
राईट.
ट्रम्प काय निवडून आले, ट्रम्प निवडून आल्यानंतर अमेरिका फर्स्ट काय म्हणतात ते, त्यामुळे जास्तीत जास्त गुंतवणूकदार म्हणतात मी अमेरिकेतच इन्व्हेस्टमेंट करतो. हे सगळं झाल्यामुळे हे आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे. त्याला फक्त आपण एकच करू शकतो, आपली अर्थव्यवस्था जितकी जास्त सुदृढ बनेल तितकं त्यावरती कंट्रोल होईल थोडासा.
फाईन.
ठीक आहे. तर त्यासाठी काय करायला हवं, कॅपिटल एक्सपेंडिचर जास्त खर्च करायला हवा तो आहे बजेटमध्ये. त्यासाठी काय करायला हवं, रिफॉर्म जास्त करायला हवे, त्याविषयी आपण आत्ताच तुम्ही प्रश्न विचारलात, मी उत्तर दिलं. ह्या जर गोष्टी घडत गेल्या तर आपण जास्त सुदृढ बनत जाऊ आणि आपला डिपेंडन्स हा कमी होत जाईल. त्यामुळे
फाईन. शेवटचा प्रश्न आहे जो सगळ्याच करदात्यांसाठी अपेक्षित होता, तो मुद्दा त्यांनी शेवटचा आहे जो आता हायलाईट असणार आहे. खरं तर तो तो सोडून इतर खूप मुद्द्यावरती चर्चा होऊ शकते, पण ह्या करदात्यांसाठीची जी सवलत आहे इमिडिएट आणि लाँग टर्म दोन्हीकडे कसं बघता?
कसं आहे, करदात्याची सवलत आहे. जर माझं तुमचं इन्कम जर बारा लाख असेल तर तुम्हाला ऐंशी हजार रुपये जो कर आहे तो द्यायला लागणार नाही. ते ऐंशी हजार रुपये तुम्ही खर्च करणार.
राईट.
तुम्ही एखादी टूर घ्याल, तुम्ही काही व्हाईट गुड इक्विपमेंट घ्याल, तुमच्या मुलाच्या मुलींच्या शिक्षणासाठी घालाल, की एखादं नवीन घर घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला आणखी थोडा ई एम आय द्यायला मदत होईल. हे सर्व केल्यामुळं आर्थिक जे चक्र आहे ते आणखी वेगानं चालतं, ज्यामुळे की आर्थिक वाढ होते. त्यामुळे हे वैयक्तिक सुद्धा फायद्याचं आहे आणि देशासाठी सुद्धा हे फायद्याचं आहे. जास्तीत जास्त लोकांनी कर द्यावा आणि प्रत्येकाने कमी कर द्यावा, हे सूत्र प्रगतिशील देशाचं लक्षण आहे.
राईट. इनडायरेक्ट टॅक्सेसमध्ये बराच त्यांनी स्लॅश आउट केलेला आहे आणि तो सगळ्या सर्वसाधारण गरिबांसहित सगळ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. त्याकडे कसं बघायचं?
कसं आहे, इनडायरेक्ट टॅक्स सहसा जास्तीत जास्त टॅक्स हे जी एस टी काउन्सिल बघतं, त्यामुळे बजेटमध्ये नसतात. मात्र तुम्ही जे बोलताय ते एक्साईज ड्युटी जे आहेत इम्पोर्ट करताना त्याविषयी ते कमी केल्याचा नक्कीच फायदा आहे, कारण महागाई ही त्या प्राइस इन्क्रीजमुळे होते.
बोललात ते आता.
एक्साईज जर ड्युटी कमी केलेली असेल तर महागाई कमी होण्यामध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल.
फाईन. आपण पुण्यात आहोत तर पुण्याच्या रिअल इस्टेटमध्ये मधल्या काळामध्ये इन्व्हेंटरी बऱ्याच आहेत आणि डिमांड तशी नाही आहे. जरी लक्झरियस अपार्टमेंटची डिमांड तर तसेच आता पुण्यामध्ये बनतात. ह्या पुण्याच्या रिअल इस्टेटला, मुंबईच्या रिअल इस्टेटला किंवा आणखी महाराष्ट्रातल्या मोठ्या शहराच्या रिअल इस्टेटला ह्याचा काय उपयोग होईल?
हां, इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
जसं कन्झम्पशन वाढतं, जसं तुमच्या हातात बचत जी तुमची वाढतीये, म्हणजे तुम्ही थोडा टॅक्स दे कमी द्यायला लागला तर तुमच्याकडे बचत वाढतीये, डिस्पोजेबल इन्कम तुमचं जर वाढलं तर ते घर घेण्यासाठीचा कल वाढतो लोकांचा.
हम्म. हम्म.
जर तो कल वाढला तर डिमांड वाढतीये, डिमांड वाढला तर जो इन्व्हेंटरी आहे ते कमी होईल साहजिकच.
राईट,
त्यामुळे त्याचा नक्कीच फायदाच होऊ शकतो.
होईल असं वाटतं तुम्हाला.
होईल असं.
तुम्ही गुण नाही दिले पण शेवटपर्यंत बजेटला.
गुण ज्या दिवशी तुम्ही मला प्रधानमंत्री किंवा राष्ट्रपती महोदय कराल त्या दिवशी मी नक्की अर्थमंत्र्यांना देईन गुण.
मग आपण <laughs> मी मी असं नेहमी म्हणत असतो की आपण दोघंही मिळून पंतप्रधानांच्या किंवा अर्थमंत्र्याच्या कार्यालयातले कर्मचारी येऊन जाऊ की अधिकारी येऊन जाऊ, त्यावेळेला आपण जरूर गुण देऊ.
<laughs>
पण हे इंटरेस्टिंग आहे. या बजेटबद्दलचं सकारात्मक वातावरण मला वाटतं आज बी एस ई आणि एन एस ई कसा रिॲक्ट करतं त्याच्यावरचं बरंच अवलंबून आहे. पण सर म्हणाले त्याप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी आपल्या खरंच हातात आहेत का, जागतिक अर्थव्यवस्थेशी जेव्हा आपण जोडलो गेलेलो आहोत तेव्हा त्याचा खरंच विचार स्वतंत्रपणे होऊ शकतो. माझी सहकारी रेवती हिंगवेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.